Head east on Haran Tekadi Road.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण आलो एका नवीन किल्ल्यावरती. तो किल्ला म्हणजे चावंडचा किल्ला, प्रसन्नगड. तर आज आपण तिथं आलोय आणि आता सकाळच्या साडेसहा वाजलेत. सकाळ झाली आहे जस्ट. थोडी रात्री थंडी होती, आम्ही रात्रीचा प्रवास केला आहे. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघायचा आहे या नवीन सिरीजचा. आता ही नवीन सिरीज चालू होणार आहे पूर्ण, जे आपल्या गडकोटांची. तर आता आपल्याला इथं वरती जायचं आहे आणि या किल्ल्याचा जो इतिहास आहे तो मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. किल्ल्यावरती काय काय बघायसारखं आहे, काय काय नाही आहे, ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये समजणार आहे. तर ब्लॉग नक्की बघा आणि जसं मी नेहमी बोलतो, जय शिवराय. मित्रांनो, आता आपण आलो आहे ज्या पायऱ्या चालू होतात आपल्याला वरती आल्या गडाला, तिथं आलो आपण. हे बघा, कधी पण कुठल्या पण गड किल्ल्यावरती गेलं ना मित्रांनो, जी खाली पहिली पायरी असते ना गडाच्या, त्याला कधी पण आपण येऊन नतमस्तक व्हायचं. कारण काय, या गडकोटांनी आपला इतिहास राखला आहे. आजचं जे आपलं भविष्य आहे ते या गडकोटांनी राखलं होतं त्या काळी महाराजांनी. आणि जर तुम्हाला महाराज माहिती करून घ्यायची असतील तर तुम्हाला गडकोटांनी यावं लागेल आणि त्याचाच हा माझा प्रयत्न आहे, म्हणून हा व्लॉग मी शूट करतोय. तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो या किल्ल्याची. चावंड हा किल्ला जुन्नर तालुक्यामध्ये येतो. तर जुन्नरमध्ये इथे एक नदी आहे, कुकडी नदी. तर आधी जुन्नरला कुकडनेर असं नाव होतं त्या कुकडी नदीमुळं. आणि त्या कुकडी नदीचं जे उगमस्थान आहे ते या चावंड किल्ल्याच्याच गावाच्या लगत आहे. म्हणजे जो घेरा आहे या किल्ल्याचा, त्या घेऱ्यामधूनच ही जी कुकडी नदी आहे, जी एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरची ही नदी आहे, ह्याचं उगमस्थान आहे हे पण या किल्ल्याच्या इथंच आहे. आणि या किल्ल्याचा वापर जो या परिसरामध्ये जो एक सगळ्यात मोठा घाट आहे, नाणेघाट, जो आपल्याला माहिती आहे, त्या नाणेघाटावरती लक्ष ठेवण्यासाठी इथले आजूबाजूचे जे किल्ले आहेत, जसं की हडसर, जीवधन, निमगिरी, हनुमंतगड, त्याच्यानंतर आपल्या सगळ्या लोकांसाठी असणारा एक आसमेचा किल्ला दुर्गश्री किल्ले शिवनेरी, तो पण इथंच आहे. तर हे जे सगळे किल्ले आहेत, हे सगळे किल्ले नाणेघाटामध्ये जो व्यापार व्हायचा त्या व्यापारामध्ये जो कर मिळणार असायचा त्या कर मिळवण्यासाठी हे जे किल्ले आहेत ह्यांचा वापर त्या काळी झालेला होता. तर असाच हा चावंड किल्ला पण या सगळ्या किल्ल्यांमध्ये आहे. नाणेघाटावरती लक्ष ठेवायला, नाणेघाटाचं संरक्षण करायला आणि जो सगळा कर आपल्याला कसा भेटेल या या दृष्टीने हे जे गडकोट आहेत या भागात, जुन्नर भागात, त्यांचं खूप महत्त्व होतं त्या काळी. तर त्यातलाच हा चावंड किल्ला आहे. आपण अशीच किल्ल्याची थोडी थोडी माहिती तुम्हाला सांगत राहणार आहे. हळूहळू आपण वर जाऊ. आता आपल्याला वरती जायचं आहे. तर हा जो पॅच आहे, हा जो टप्पा आहे, हा पहिला टप्पा आपण पार केला आहे. हा जो पायरी मार्ग आहे हा पायरी मार्ग नंतर बनवण्यात आला आहे. आधीच्या ज्या पायऱ्या होत्या ओरिजिनल त्या काळच्या, त्या पायऱ्या तोडल्या इंग्रजांनी. तर ह्या ज्या पायऱ्यांचा पॅच आहे, पहिला टप्पा आहे, तो आपण पार केला आहे. आणि आता हा दुसरा टप्पा चालू झाला आहे रेलिंगवाला. तर या टप्प्याला आम्ही इथपर्यंत यायला आम्हाला वीस मिनटं लागलेत. तर आता इथून पुढं आपल्याला हा रेलिंगचा एक पॅच आहे. हा रेलिंगचा पॅच झाल्यानंतर ज्याची आपण आतुरतेने वाट बघतोय तो किल्ल्याचा महादरवाजा, त्याचं आपल्याला दर्शन होणार आहे थोड्याच वेळात. तर ब्लॉग नक्की बघत राहा. मित्रांनो, हा पॅच जर रेलिंगचा असला ना मित्रांनो, तर आपण ही गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की आत्ता पण हा रेलिंग लावलं आहे तरीसुद्धा वरती येताना आम्हाला थोडासा दम लागला आहे. म्हणजे जे येतोय आपण सहजपणे किल्ल्यावरती, ते त्या काळात असं नसणार आहे. आत्ता जरी रेलिंग लावलं आहे तरी त्या काळी पायऱ्या या किल्ल्याच्या अशा असणार आहेत की जो गनिम आहे, जो शत्रू आहे, तो सहजपणे किल्ल्याला येऊ शकत नाही. त्या प्रकारच्या पायऱ्या असणार आहेत त्या काळात. इंग्रजांनी जेव्हा ही मोहीम घेतली हातात की जेवढे पण आपल्या स्वराज्यामध्ये किल्ले आहेत, गडकोट आहेत, त्यांच्या नासधूस करायची, कारण का त्यांना ही गोष्ट माहिती होती की गड किल्ल्यांवरती जर इथला भारतीय नागरिक गड किल्ल्यांवरती गेला तर गड किल्ल्यांमध्ये अशी जादू आहे, अशी गोष्ट आहे की तो तिथून ऊर्जा घेईल आणि बंड करेल आपल्या विरोधात. म्हणून इंग्रजांनी अठराशे अठरा मे महिन्यामध्ये त्यांचा एक मेजर होता, मेजर प्रॉथर, त्यांनी स्वराज्यातील जेवढे पण किल्ले आहेत त्या किल्ल्यांची नासधूस करायचा, त्यांच्या पायरी मार्ग, बुरुज असतील, तटबंदी असतील, ह्याची नासधूस करायचा निर्णय घेतला आणि ती मोहीम हाती घेतली. तर अशा प्रकारे या आपल्या गडकोटांची अवस्था नंतरच्या काळात थोडीशी हलाखीची झाली, पण असो, आता भरपूर हात आलेत जे गड संवर्धनाचं काम करतात आणि त्यांच्या कार्यामुळं, त्यांच्या श्रद्धेमुळं आज गडकोटांना ही जी वस्तू तुम्ही बघताय, खूप छान वाटलं ॲक्च्युली हे बघून की पायऱ्या पण छान आहेत आणि रेलिंग पण छान पद्धतीचं बसवलं आहे. आणि एक गोष्ट या किल्ल्याची मला खूप आवडली आहे की अजिबात या किल्ल्यावरती प्लॅस्टिक दिसलं नाही अजून. तर होप सो ही चांगली गोष्ट आहे, लोक जागृत होतात आहेत. आणि आपल्याला असंच बाकीचे जे साडेतीनशे किल्ले आहेत आपल्या महाराजांचे, त्याला पण आपल्याला असंच करायचं आहे. त्या सगळ्या गडकोटांना आपल्याला असंच नीट ठेवायचं आहे. कारण काय, गडकोट म्हणजे शिवराय आणि शिवराय म्हणजे गडकोट, हे समीकरण खूप आधीपासूनच मराठी माणसासाठी आहे. तेच आपल्याला परत जागृत करायचं आहे. मित्रांनो, हा जो रेलिंगवाला पॅच मी तुम्हाला सांगितलं खाली की चालू झालं आहे, त्याच्या थोडंसं जर तुम्ही वरती आले ना तर हाच एक रेलिंगचा पॅच आहे. त्याच्या साईडला तुम्ही जर बघितलं नीट तर एक साईडला दोर लावली आहे, रोप लावली आहे. आणि ज्या पायऱ्या आहेत, ज्या कोरलेल्या पायऱ्या आहेत, कोरीव पायऱ्या जुन्या काळाच्या, त्या खूप स्टीप आहेत, छोट्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या पॅचला येताना ह्याची तुम्ही काळजी घ्यायची की तुम्ही घाई नाही करायची कसली, सावकाश यायचं आहे. कारण काय, आपल्याला गडकोटावर जायचंच आहे, पण गडकोट बघायसाठी सगळ्यात महत्त्वाचा आपला जीव आहे. तर जीव आपला व्यवस्थित असेल, आपली तब्येत व्यवस्थित असेल तर आपण सगळे गडकोट बघू शकतो. तर हा जो पॅच आहे ह्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित लक्ष ठेवून यायचं आहे, कारण का हा थोडासा स्टीप आहे रस्ता आणि ह्याची रुंदी जर बघितली तुम्ही तर छोटी आहे, कमी रुंदीचा आहे. आणि एक साईडला दोर लावला आहे आणि एक साईडला दरी आहे. तर या पॅचला एकदम व्यवस्थित यायचं आहे. मित्रांनो, रेलिंगचा पॅच पार केला, तो टप्पा पार केला आणि आता समोरून बघतोय तर काय दिसतंय तुम्हाला कोरीव पायऱ्या आणि कशाच बघा त्या. आता या पार करायच्यात. हा अंतिम टप्पा आहे मित्रांनो. ह्या कोरीव पायऱ्या पार केल्यानंतर आपल्याला दर्शन होणार आहे, त्याची वाट बघतोय आपण. जो या गडाचा महादरवाजा आहे तो आपल्याला दिसणार आहे. तर थोडाच वेळ राहिला आता, चला भेटूया महादरवाजामध्ये. Let's go.
तुम्हाला एक गोष्ट मला खरंच निदर्शनात आणायची आहे, ती म्हणजे गड किल्ल्यांकडे मी जे सांगतो तुम्हाला की आपण का आलं पाहिजे. आपण फक्त तटबंदी बघायला, बुरुज बघायला, महाद्वार बघायला नाही आलं पाहिजे, किंवा सेल्फी काढणं, व्हिडिओ काढणं हे सगळे वेगळा भाग आहे. पण गड किल्ल्यांमध्ये असे काही रहस्य जे आपल्याला शिकायला भेटतील हे महाराजांनी त्या काही करून ठेवले, ते आपल्याला कळण्यासाठी आपल्याला गड किल्ल्याला येऊन त्याचा अभ्यास करायला पाहिजे. प्रत्येक दगड, बारीक बारीक दगड या गडकोटांचा आपला इतिहास आहे. त्या काळी या बारीक बारीक दगडांनी झुंज दिली आहे ज्या पाच पाच पाचशे होत्या त्यांना, आणि म्हणून आपलं swarajya उभं राहिलं या बारीक बारीक दगडांमुळे. ह्याचा नमुना मी तुम्हाला दाखवतो, उत्तम नमुना. आता तुम्हाला हे दिसतंय, ही पूर्ण एक तटबंदी आहे. आपण महादरवाजाच्या जवळ आलोय आता. ही गोष्ट बघाल तर तुम्हाला इथे दिसतोय, इथं एक बारीक दगड आहे बघा, हा बारीक दगड आहे. आणि आता वर बघा मित्रांनो, या बारीक एका बारीक दगडाने वर बघा, हे अख्खं हे अख्खं तुम्हाला दिसतंय, हे ही अख्खी हे श्रृंखला आहे दगडांची, ह्याचा भार एका बारक्या दगडाने उचललेला आहे. मित्रांनो, हेच हेच आणि हेच आपल्याला आपल्या स्वराज्यामधून शिकायचं आहे, आपल्या गडकोटांमधून शिकायचं आहे. हा एक बारीक दगड, बारीक जरी असला तरी त्यांनी पूर्ण भार उचलला आहे. हेच स्वराज्यामध्ये आपल्याला शिकायला भेटतं की आपले जे मावळे आहेत त्यांचे जरी कारकीर्द एका दिवसापूर्वी जरी असली तरीसुद्धा त्यांनी एका दिवसात पूर्ण स्वराज्याचा भार उभा केला. तो पूर्ण स्वराज्याचा भार त्यांनी आपल्या खांद्यावरती घेतला आहे. तसंच हा एक बारीक दगड पण, जरी तो दगड बारीक असला तरी त्यांनी पूर्ण भार उचलला आहे आणि म्हणून ही वास्तू उभी आहे. तर या दगडाकडून आपल्याला काय शिकायचं आहे मित्रांनो, की आयुष्यात आपण कधीही कमी नाही आहे. आपले महाराज आपल्याला हे शिकवतात की आपण कधीही कमी नाही आहे. संकटं असे येतील अनेक, पण आपल्यामध्ये महाराजांनी ते पेरलं आहे, ते आपल्याला कुठंतरी त्या गोष्टीची आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे. ही माझी कळकळीची विनंती आहे. गडकोटांवरती या मित्रांनो, गडकोट संवर्धन करा, गडकोटाला आपली गरज आहे, हा आपला इतिहास आहे, आपला वारसा आहे. जय शिवराय. आता ही जी रचना बघताय तुम्ही मित्रांनो, ही गोमुखी रचना आहे. हा दरवाजा गोमुखी आहे बघा. इथून आपण आत आलो आता या बाजूने, या बाजूने आपण आता आत आलो. इथून आत आल्यानंतर समोर दरवाजा नाही, समोर येणारा गनिम त्याला काय दिसणार आहे, इथून जो गनिम येणार आहे, हे बघा, समजा इथून एक गनिम येतोय दिन दिन करत, इथून गनिम आलाय, तर गनिमाला समोर काय दिसतंय बघा, कातळ दिसतंय, दरवाजा दिसत नाहीये. तर ह्याला बोलतात मित्रांनो गोमुखी रचना. जे तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगितलं, प्रत्येक शिवछत्रपतींनी निर्मित किल्ले जे असतात, शिवछत्रपतींनी बांधलेले किल्ले जे असतात, तिथं आपल्याला गोमुखी रचना दिसते महादरवाजाची. तर ही तुम्ही बघताय रचना, गनिम इथं आल्यानंतर गनिमाला हे दिसणार आहे, गनिमाचं लक्ष पूर्ण इथं केंद्रित असणार आहे, पण ह्याच्यामध्ये असते युक्ती मित्रांनो. हा आहे महादरवाजा, छुपा महादरवाजा. असा आपल्याला रायगडला भेटतो, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पण भेटतो, सुधागडला पण भेटतो, असे अजून वेगळे वेगळे भरपूर किल्ले जिथे आपल्याला गोमुखी पद्धतीचे दरवाजे भेटतात. तर मित्रांनो ही झाली पद्धत. तर आता जो गनिम येणार आहे, गनिमाचं लक्ष या कातळावरती नसणार आहे. मीन वाईल त्याच ह्याच्यामध्ये आपले जे मावळे असणार आहेत ते इथून हत्यारे घेऊन तयार असणार आहेत मित्रांनो. आणि ते त्या गनिमाला, सावध नसणाऱ्या गनिमाला डायरेक्ट येऊन इथं झुंज येणार आहेत. हर हर महादेव बोलून त्यांचं इथं युद्ध होणार आहे आणि अशा प्रकारे गनिमाची हार होणार आहे. तो पूर्ण गाफील असणार आहे मित्रांनो, कारण की तो फक्त हा काळा खडक बघणार आहे आणि आपले मावळे ह्याचाच फायदा घेऊन त्याच्यावरती आक्रमण करणार. ह्याला बोलतात गनिमी कावा. ही महाराजांची उच्च उच्च श्रेणीय लढाईची पद्धत गनिमी कावा. ती फक्त सिनेमामध्ये नाही बघून चालणार, त्यासाठी तुम्हाला गडकोटात येऊन जसं मी तुम्हाला दाखवलं तसं अभ्यास करून समजून घ्यावं लागणार आहे की कसं तो गणी आला असेल, आपले मावळे कसे आले असतील, हे सगळं घडलंय मित्रांनो इथं. त्याच्यामुळे हा इतिहास जिवंत ठेवायला पाहिजे. अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे मला. इकडच्या बाजूला बघा, हे तुम्हाला दिसतंय वरती सगळ्यांना. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो ब्लॉगमध्ये. वरती एक गणपती बाप्पाचं एक सुंदर असं शिल्प आहे बघा कोरलेलं. खूप खूप म्हणजे खूप खूप सुंदर शिल्प आहे ते. खूप कमी कमी ठिकाणी आपल्याला असं कातळात कोरलेलं एका वेगळ्या ठिकाणी शिल्प दिसतं गणपती बाप्पाचं. आणि गणपती बाप्पा हा म्हणजे जो गणेशाचे शिल्प असतं हे महाद्वारावरती का लावतात? बुद्धी आणि प्रथम त्यांना स्थान असतं. म्हणजे प्रथम जर आपण कुठली गोष्ट करत असू आपल्या आयुष्यामध्ये तर आपण गणपती बाप्पांची पहिली आराधना करतो. म्हणून जेव्हा पण कुठला पण व्यक्ती या गडकडावरती येणार आहे, या दरवाजामध्ये येणार आहे, हे प्रथम दरवाजा आहे म्हणून गणपती बाप्पा. ह्याला अर्थ आहे मित्रांनो प्रत्येक वास्तूला, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे इथं येऊन. तर हे जे आहे इथलं जो तुम्हाला दिसतं शिल्प, इथं पण एक शिल्प दिसतं बघ, दिसतं तुम्हाला गणपती बाप्पाचं एक शिल्प आहे वरती. तर ह्याला काय बोलतात मित्रांनो, गणेशपट्टी. ज्या महादरवाजावरती किंवा ज्या दरवाजावरती वरती ग-, एका गणपतीचं शिल्प असतं त्याला बोलतात गणेशपट्टी. नेहमी लक्षात ठेवा. कारण काय, आपण जेव्हा पण येणार आहे, आपण ह्या दरवाजातून आत गेल्यानंतर हे प्रथम स्थान आहे आणि प्रथम आपण ज्या ज्या देवाला आपण प्रथम स्थान दिलंय आपल्या हिंदू मायथॉलॉजीमध्ये तो म्हणजे आहे गणेश. म्हणून हे गणेशाचं शिल्प या महादरवाजावरती. आणि इथे हे शिल्प जे तुम्हाला दिसले हे अतिशय सुंदर, आपल्याला सोंड पण दिसते गणपती बाप्पांची. इथं येऊन मित्रांनो हे शिल्प बघून त्या काळात ज्यांनी हे शिल्प कोरलंय त्या कलाकारांची ही कला आहे, ह्याचं आपण इथं नमन केलं पाहिजे मित्रांनो. दोन मिनिटं या, ते बघा, विचार करा हे कसं केलंय. हे आपल्या पूर्वजांनी घडवलेलं आहे. मोठे मोठे देश बाहेरचे, यू एस, जर्मनी हे आत्ता या गोष्टींना एवढं हे करतात, म्युझियममध्ये गोष्टी ठेवतात, पण आपल्या इथं हे असं प्रत्येक गडकोटावरती आपल्याला बघायला भेटतं. पण हे आपण आपल्या पुढच्या पिढी दाखवणार नाहीये का? दाखवायला लागणार आहे. कारण काय आपली ही आपल्या भारतामध्ये आपला इतिहास एवढा एवढा ज्वलंत आहे, एवढा प्राचीन इतिहास आहे आणि एवढा सुंदर आहे. बघा तुम्ही किती सुंदर शिल्प आहे ते. हे आपल्या नवीन पिढीला जर दाखवण्याचं मग काय दाखवलं आपण, मग आपले महाराज आपण कसे पुढे नेणार आहेत, हा प्रश्न पडला पाहिजे मित्रांनो. थोडं पुढे या.
तर तुम्ही हे जे बघताय हे बघा, थोडा इथं कचरा आलेला आहे. हे बघा, ही जी तुम्ही वाट बघताय पूर्ण, ही जी वाट दिसते तुम्हाला, ही वाट दिसते, ही खूप जास्त पाऊस पडला आणि पाणी साठलं तर पाण्याने जायला ही जी आउटलाईन केली आहे बघा, पाईपलाईन. म्हणजे असं कुठलंही क्षेत्र नव्हतं जिथं महाराज कमी होते किंवा महाराजांना त्या क्षेत्रामधलं नॉलेज नव्हतं किंवा ज्ञान नव्हतं, असं कुठलंही क्षेत्र नव्हतं. म्हणजे सिंचन, सिंचन जे आहे म्हणजे पाणी प्रकल्प असेल, सिंचन असेल, त्याच्यामध्ये पण महाराजांनी युक्ती केली आणि ग-, गडकोटांवरती राबवलेली आहे आणि ती पण उत्तमरित्या राबवलेली आहे आणि सक्सेसफुल झालेली आहे प्रत्येक वेळेस. पाणी अडवा पाणी जिरवा आजची संकल्पना आपल्याला वाटते, त्या काळची संकल्पना आहे. धरणं पण बांधलेत महाराजांनी. आपला राजा फक्त गडकोट, तलवार, ढाल, वाघनख इतका नव्हता, लक्षात ठेवा. घाट बांधले, धरण बांधले, पूल बांधले आणि असे अजून पण त्या दिमागात उभे आहेत साडेतीनशे चारशे वर्षानंतर सुद्धा. या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो. आत या. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय, हे ओव्हर आहे. इथं लाकडाचे ओंडके टाकायचे. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, इथं एक हे ओव्हर आहे, ह्याच्यामध्ये लाकूड लागणार, ओंडकं टाकणार आणि ह्याच्याने काय करायचंय, lock system, anti lock system. म्हणजे एकदा हे लाकूड टाकलं की दार उघडणार नाही. तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला महादरवाजाची सगळी माहिती दिलेली आहे आणि पहिली पायरी दिसते आपल्याला किल्ल्याची. जेव्हा पण पहिली पायरी दिसते लक्षात ठेवायचं, महाराजांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती कायम आहे. तर आता आतुर आहे आपण किल्ला बघायला, मला तुम्हाला किल्ला दाखवायचा आहे पूर्ण. चला, नमो पार्वते पते, हर हर महादेव. चला.